Suprabhat चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मैत्रिणींनो मी कारल्याची भाजी बनवत आहे, साधी सिंपल, फक्त त्याच्यामध्ये कांदा टाकून. तर ते आपण ना कारले असे गोल कापून घेऊया. हे बघा, असे गोल कापून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकून चांगलं चुरगळून घ्यायचे असे आणि मग धुवायचे. थोडंसं मीठ टाकून जरा वेळ ठेवले तरी चालत आहेत. असं मीठ टाकून त्याच्यात ज्या कडक बिया असतात ना त्या अशा काढायच्या, कडक कडक बिया काढायच्या आणि कारले असे चांगले चुरगळून घ्यायचे आणि आपण स्वच्छ धुवून घ्यायचे कारले. आता तर आपण कारले चांगले धुतल्याच्या नंतर आहे ना थोडंसं तेल टाकून आहे ना भाजून घ्यायचे, फक्त भाजायचे ते आणि नंतर मग आपल्याला कांद्याची फोडणी द्यायची. आधी असे भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया. मी हे ना करडईचं तेल आणलेलं आहे, थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. करडईचं तेल, घाण्यावरचं करडईचं तेल आणलं आहे. कधी एक महिन्याला करडईचं तेल वापरते, एका महिन्यात शेंगदाण्याचं तेल, तिळाचं तेल, असं एक एक महिन्याला बदली करते. तर हे ह्या महिन्यात मी करडईचं तेल घेऊन आले. तर आता आपण हे भाजून घेऊया. कारली अशी चांगली भाजून घ्यायच्या. याच्यातल्या ज्या बिया असतात ना त्या काढून टाकायच्या, कारण की त्या मग दाताखाली कष्टच लागतात. आणि आपल्याला आहे ना हे वाफेवरच शिजवायचे आहे. आता आपले हे कारले झालेले आहे भाजून. कारले अशी छान आता भाजून झालेली आहे. उकडायची नाही, फक्त असं भाजून घ्यायचं. एकदम पातळ चकल्या करायच्या, अशा कारल्याच्या पातळ पातळ चकल्या करायच्या, मग ते लगेच भाजून होतात. जास्त काय ह्याला शिजवायची गरज मग नाही. आणि हे थोडंसं तेल टाकायचं. आपण जसं सनफ्लावर आपल्याकडून जास्त पडतं तर आता मी हे ना करडईचं तेल आहे ना थोडंसं टाकते, कारण कारल्याच्या भाजीला आहे ना तेल असं नंतर आहे ना उतरतं, म्हणजे भाजी तेल असं ऑब्झर्व करत नाही, तेल सोडते, त्यामुळं कमी तेलातच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आणि आता आपण त्यासाठी हा कांदा चिरून घेतला आहे ना, हा पण उभा आणि पातळ चिरून घेतलेला आहे, एकदम पातळ चिरला आणि उभा चिरला आहे. आता आपण आहे ना थोडंसं आधी आहे ना जिरं मोहरी टाकून घेऊया. थोडंसं जिरं मोहरी टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं आणि आता आपण कांदा टाकूया, कांदा आणि कढीपत्ता.
आता कांदा कढीपत्ता आपण टाकून घेतलाय. हा थोडासा आता आपल्याला आहे ना लाल करून घ्यायचा आहे, थोडासा असा ब्राऊन. आता आपण याच्यामध्ये जरा मीठ टाकून घेऊया. मी याच्यामध्ये काय टॅमॅटो टाकत नाही, आपल्याला हवा असेल तर आपण टॅमॅटो पण टाकू शकतो किंवा चिंच, कोकम, गूळ हे पण टाकता येतं. पण मी आहे ना काहीच टाकणार नाही, मी फक्त कांदा आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट आणि जरा हिरवी मिरची, मी थोडीशी आहे हिरवी मिरची आहे ती टाकते, थोडं आलं लसूण पेस्ट आहे ते थोडंसं टाकते, हे बघा. आणि आता आपल्याला हे छान लाल करून घ्यायचा आहे कांदा. आता आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. तर आता आहे ना आपण त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकूया, हळद पावडर टाकूया थोडीशी आणि लाल मिरची पावडर टाकते. आता आपण कारले हे त्याच्यामध्ये टाकूया. यांना कारल्याची भाजी कडू आवडते ना, म्हणून मी काही त्याच्यामध्ये टॅमॅटो वगैरे काही टाकलेला नाही. आता हे आपण आहे ना बारीक काचेवर वाफवून घेऊया. का झाली आपली कारल्याची भाजी तयार. जास्त आता आपण आधी ते भाजून घेतलं ना थोडंसं तेल टाकून, त्यामुळं कारलं त्याच्यामध्ये चांगलं सॉफ्ट असं झालं आहे, शिजलं आहे. आणि मी काय जास्त असं एकदम खूप शिजवत नाही कारलं. आता ह्याच्यामध्ये वाफेमध्ये जरा आपण 10-15 मिनटं ठेवायचं, बारीक गॅस करून वाफेवर शिजून द्यायचं. बघा तर मैत्रिणींनो, आता आपली भाजी कारल्याची झालेली आहे आणि एकदम सुकी फटफटीत झाली आहे, कारण की मी त्याला काही वाटप टाकलेलं नाही, खोबरं टाकलेलं नाही, फक्त कांदा आणि आलं लसूण पेस्ट बस, बाकी काय टाकलेलं नाही. सुकी फटफटीत मस्त झालेली आहे आणि यांना अशीच आवडते. जास्त कांदा पण मला कांदा जास्त आवडतो भाजीमध्ये, म्हणून मी कांदा जरा जास्त टाकला आहे. आणि वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपली भाजी आता तयार झालेली आहे. अगदी लवकर होते बघा, 15-15 मिनिटामध्ये भाजी होते. फक्त कापताना आहे ना पातळ फोडी करून कापायच्या, मग भाजी अशी छान आपली होते. हे बघा, तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी बनवलेली कारल्याची भाजी कशी वाटली तर नक्कीच मला सांगा. साधी सिंपल, जास्त काही त्याला टाकलं नाही, टॅमॅटो, ओलं खोबरं असं काही टाकलं नाही, सिंपल फक्त कांदा टाकून बनवलेली. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.